नमस्कार आणि the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अम, अशा संस्थेवर लक्ष केंद्रित करणार आहोत जी भारताच्या शैक्षणिक भविष्याला आकार देण्यात खूप महत्त्वाची भूमिका बजावते. राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन आणि प्रशासन विद्यापीठ, म्हणजे हो, N U E P A.
N U E P A. अगदी.
ही संस्था शिक्षण क्षेत्रातील धोरणं आणि प्रशासनाच्या बाबतीत एक, काय म्हणतात त्याला, शिखर संस्था मानली जाते आणि ती थेट केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली काम करते.
बरोबर आहे.
आपल्याकडे जे स्रोत आहेत त्यांच्या आधारे आपण आज या संस्थेचा जरा सखोल आढावा घेऊयात. म्हणजे N U E P A नक्की काय करते, तिचा प्रवास कसा घडला आणि भारतीय शिक्षण व्यवस्थेत तिचं स्थान इतकं महत्त्वाचं का आहे, हे समजून घेणं हा आपला आजचा उद्देश आहे.
नक्कीच.
आणि खरं सांगायचं तर या संस्थेची कहाणी मोठी रंजक आहे. एका आंतरराष्ट्रीय प्रशिक्षण केंद्रापासून सुरू झालेला तिचा प्रवास आज एका प्रतिष्ठित मानित विद्यापीठापर्यंत कसा पोहोचला, हे पाहणं मला वाटतं उत्सुकतेचं ठरेल. चला तर मग सुरुवात करूया.
अगदी. न्यूपाचा पाया तुम्ही म्हणालात तसा आंतरराष्ट्रीय सहकार्यातून घातला गेला, पण हळूहळू ती एक राष्ट्रीय स्तरावरची अत्यंत महत्वाची संस्था म्हणून विकसित झाली. म्हणजे बघा, एकोणीसशे बासष्टमध्ये युनेस्को आणि भारत सरकारने एकत्र येऊन नवी दिल्लीत शैक्षणिक नियोजक आणि प्रशासक आशियाई प्रादेशिक केंद्र सुरू केलं.
अच्छा, नाईन्टीन सिक्स्टी टूमध्ये युनेस्कोसोबत.
हो, तेव्हा उद्देश होता की आशियाई देशांमधले जे शिक्षण अधिकारी आहेत त्यांच्यासाठी संशोधन आणि प्रशिक्षणाची सोय व्हावी.
म्हणजे सुरुवात आंतरराष्ट्रीय स्तरावर झाली होती, फोकस आशियावर होता. पण मग राष्ट्रीय संस्थेत रूपांतर कसं झालं? म्हणजे काही महत्वाचे टप्पे आले असतील ना?
नक्कीच. सुरुवातीला आशियावर लक्ष होतं हे खरंय, पण एकोणीसशे सत्तरमध्ये युनेस्कोसोबतचा करार संपला. मग भारत सरकारने ती जबाबदारी स्वीकारली आणि संस्थेचा फोकस अधिक भारतीय गरजांवर आला. हं. आणि मग नाईन्टीन सेव्हन्टी थ्रीमध्ये हिचं नाव बदललं. ते झालं राष्ट्रीय शैक्षणिक नियोजक आणि प्रशासक कर्मचारी महाविद्यालय, म्हणजे National Staff College for Educational Planners and Administrators. हा एक महत्वाचा बदल होता, कारण आता लक्ष पूर्णपणे भारतीय अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणावर केंद्रित झालं.
हम्म, म्हणजे आंतरराष्ट्रीय सहकार्यातून राष्ट्रीय क्षमता बांधणीकडे हा प्रवास सुरू झाला.
बरोबर, अगदी बरोबर. आणि मग आला नाईन्टीन सेव्हन्टी नाईन सालचा टप्पा. तो खूप महत्वाचा होता. संस्थेची भूमिका वाढत होती, विशेषतः संशोधन, क्षमता निर्मिती आणि केंद्र व राज्य सरकारांना धोरणात्मक पाठिंबा देण्याची तिची क्षमता वाढत होती. हे सगळं लक्षात घेऊन तिला एक नवी ओळख मिळाली, राष्ट्रीय शैक्षणिक नियोजन आणि प्रशासन संस्था, म्हणजे N I E P A.
N I E P A nineteen seventy nine.
हो, ही ओळख संस्थेच्या राष्ट्रीय महत्वावर शिक्कामोर्तब करणारी होती असं म्हणायला हरकत नाही.
आणि मग N I E P एपासून U A P एपर्यंतचा प्रवास, म्हणजे विद्यापीठाचा दर्जा मिळणं हा तर खूप मोठा टप्पा असणार.
निश्चितच, तो सर्वात मोठा टप्पा होता. दोन हजार सहामध्ये संस्थेच्या कामाची आणि योगदानाची दखल घेऊन भारत सरकारने तिला मानित विद्यापीठ म्हणजे डीम्ड टू बी युनिव्हर्सिटी म्हणून घोषित केलं.
दोन हजार सहामध्ये.
हो, यामुळे ती N I E P A वरून U N E P A झाली, National University of Educational Planning and Administration. आणि हा केवळ नावातील बदल नव्हता, तर तिच्या भूमिकेतील आणि क्षमतेतील खूप मोठा विस्तार होता.
भूमिकेत आणि क्षमतेत विस्तार म्हणजे काय?
म्हणजे असं बघा, आता ती स्वतःचे अभ्यासक्रम तयार करू शकत होती, पदव्या देऊ शकत होती. यू जी सी कायद्याच्या कलम तीन नुसार मिळालेला हा दर्जा तिला एका संशोधन आणि सल्लागार संस्थेबरोबरच एक उच्च शिक्षण देणारी संस्था म्हणूनही प्रस्थापित करतो.
म्हणजे एका प्रशिक्षण केंद्रापासून ते थेट राष्ट्रीय धोरणांना दिशा देणारं विद्यापीठ.
हा.
खरंच हा प्रवास संस्थेच्या वाढत्या प्रभावाचं आणि महत्त्वाचं प्रतीक आहे. ही संस्था स्वायत्त आहे आणि तिला केंद्र सरकारकडून निधी मिळतो, बरोबर?
होय, ती शिक्षण मंत्रालयाच्या अखत्यारीत येते आणि तिला केंद्र सरकारकडून पूर्ण अर्थसहाय्य मिळतं. आणि स्वायत्त असल्यामुळे तिला आपल्या कार्यांमध्ये बरीच लवचिकता आणि स्वातंत्र्य मिळतं, जेणेकरून ती अधिक प्रभावीपणे काम करू शकेल.
हम्म. आता तिच्या मुख्य कार्यांबद्दल बोलूया. आपण ऐकतो की तिचं काम तीन मुख्य स्तंभांवर आधारित आहे. ते नेमके काय आहेत?
ते तीन स्तंभ म्हणजे पहिलं शैक्षणिक नियोजन म्हणजे प्लॅनिंग, दुसरं शैक्षणिक व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट आणि तिसरं या दोन्ही क्षेत्रांमध्ये क्षमता निर्मिती म्हणजे कॅपॅसिटी बिल्डिंग.
Okay, planning, management, capacity building.
हो, ही उद्दिष्ट गाठण्यासाठी संस्था काय करते? तर संशोधन करते, प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करते, सरकारला सल्लागार सेवा पुरवते आणि महत्त्वाची माहिती व निष्कर्ष लोकांपर्यंत पोहोचवते. थोडक्यात काय की शिक्षण क्षेत्राला अधिक प्रभावी आणि कार्यक्षम बनवण्यासाठी जे काही लागतं, म्हणजे ज्ञान, कौशल्य आणि धोरणात्मक दिशा, ते सगळं देण्याचं काम N U E P A करते.
आणि हे काम फक्त भारतापुरतं मर्यादित नाही असं दिसतंय. तुम्ही आधी म्हणाला होतात.
खरंय, N U E P A दक्षिण आशियाई देशांसाठीही शैक्षणिक नियोजन आणि व्यवस्थापनाच्या क्षेत्रात एक महत्त्वाचं केंद्र म्हणून काम करते. संशोधन आणि क्षमता विकासात ती या प्रदेशात एक प्रकारे नेतृत्व करते.
आता संस्थेच्या प्रशासकीय रचनेकडे वळूया. इथे केंद्रीय शिक्षण मंत्री थेट अध्यक्षस्थानी असतात, हे खरं आहे का? याचा अर्थ काय होतो?
हे अगदी खरं आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री हे पदसिद्ध अध्यक्ष असतात, एक्स ऑफिशिओ चेअरमन. यातूनच हे स्पष्ट होतं की N U E P A देशाच्या सर्वोच्च शैक्षणिक धोरण ठरवणाऱ्या प्रक्रियेचा एक अविभाज्य भाग आहे.
हम्म.
संस्थेचं जे दैनंदिन कामकाज आहे आणि नेतृत्व, ते कुलगुरूंकडे म्हणजे व्हाईस चॅन्सलरकडे असतं. सध्या प्रा शशिकला वांझरी या कुलगुरू आहेत.
आणि या परिषदेत इतर कोण सदस्य असतात? म्हणजे धोरणांमध्ये विविध दृष्टिकोन कसे समाविष्ट केले जातात?
चांगली गोष्ट म्हणजे या परिषदेमध्ये शिक्षण मंत्रालयाचे सचिव असतात, देशातील नामवंत शिक्षणतज्ज्ञ असतात आणि महत्वाचं म्हणजे राज्यांचे प्रतिनिधी सुद्धा असतात. ते वेगवेगळ्या भागांमधून रोटेशननुसार निवडले जातात.
अच्छा, राज्यांचे प्रतिनिधी पण असतात.
हो, यामुळे काय होतं की देशभरातील विविध गरजा आणि दृष्टिकोन विचारात घेतले जातात. त्यामुळे धोरणं अधिक सर्वसमावेशक बनण्यास मदत होते.
हे महत्वाचं आहे नक्कीच. आता संस्थेच्या अंतर्गत रचनेबद्दल थोडं विचारूया. तिच्यात किती विभाग आहेत आणि ते कसे काम करतात? आपल्या स्रोतांमध्ये नऊ विभागांचा उल्लेख आहे.
हो, बरोबर. NUEPAची रचना साधारणपणे नऊ शैक्षणिक विभाग आणि एका प्रशासकीय युनिटमध्ये विभागलेली आहे. हे विभाग तिच्या कामाची व्याप्ती दाखवतात असं म्हणू शकतो.
नऊ विभाग म्हणजे कोणते?
हम्म. या विभागांना आपण ढोबळमानाने काही गटांमध्ये तावू शकतो. म्हणजे बघा, काही विभाग थेट धोरण आणि नियोजनावर काम करतात, जसं की शैक्षणिक नियोजन विभाग, शैक्षणिक धोरण विभाग. काही विभाग आर्थिक बाबी आणि डेटा व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करतात, उदाहरणार्थ शैक्षणिक वित्त विभाग आणि ई एम I S म्हणजे शैक्षणिक व्यवस्थापन माहिती प्रणाली विभाग.
ई एम I S हा डेटा संबंधित विभाग झाला.
अगदी. आणि मग काही विभाग प्रशिक्षण, नेतृत्व विकास आणि विशिष्ट शिक्षण स्तरावर काम करतात, म्हणजे शालेय शिक्षण विभाग, उच्च शिक्षण विभाग, प्रशिक्षण आणि व्यावसायिक विकास विभाग आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय शालेय नेतृत्व केंद्र, एन सी एस एल.
यात तुम्ही ई एम I S आणि वित्त विभागांचा उल्लेख केला. यावरून असं दिसतंय की NUEPA फक्त शिक्षण पद्धतींवरच नाही, तर आर्थिक नियोजन आणि डेटा आधारित निर्णयांवरही खूप भर देते.
अगदी बरोबर. हाच न्यूपाचा एक महत्वाचा पैलू आहे मला वाटतं. शिक्षण हे केवळ शिकवण्यापुरतं मर्यादित नाहीये, तर त्यासाठी लागणारी संसाधने, त्यांचं योग्य वाटप आणि मिळणाऱ्या माहितीचं विश्लेषण करून धोरणं ठरवणं हे किती महत्वाचं आहे हे न्यूपाच्या रचनेतून स्पष्ट होतं. त्यामुळे ती एक केवळ शैक्षणिक संस्था नाही, तर प्रशासकीय आणि आर्थिक विचार करणारा केंद्र ठरते.
हम्म. आता शैक्षणिक कार्यक्रमांवर येऊया. इथे कोणकोणते अभ्यासक्रम चालवले जातात आणि त्यांचा उद्देश काय असतो?
NUEPA मुख्यत्वे पदव्युत्तर आणि संशोधन स्तरावर लक्ष केंद्रित करते. ती शैक्षणिक नियोजन आणि प्रशासनामध्ये दोन वर्षांचा एम फिल आणि पीएच डी कार्यक्रम चालवते.
एम फिल आणि पीएच डी.
हो, आणि हे कार्यक्रम केवळ शिक्षणशास्त्रापुरती मर्यादित नाहीत, तर ते सामाजिक विज्ञानाच्या व्यापक दृष्टिकोनातून तयार केलेले आहेत. म्हणजे त्यात अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र अशा अनेक विषयांचा समावेश असतो.
अच्छा, म्हणजे मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच आहे.
अगदी. उद्देश हा आहे की शिक्षण क्षेत्रासाठी असे तज्ज्ञ तयार करायचे जे धोरण, नियोजन, प्रशासन आणि वित्त या सर्वच बाबतीत कुशल असतील.
आणि यासाठी प्रवेश प्रक्रिया कशी असते? सोपी असते की कठीण?
अम, एम फिल आणि पीएच डीसाठी प्रवेश परीक्षा असते आणि त्यानंतर मुलाखतीद्वारे प्रवेश दिला जातो. स्पर्धा नक्कीच असते. या व्यतिरिक्त जे शिक्षण क्षेत्रात ऑलरेडी काम करत आहेत त्या व्यावसायिकांसाठी शैक्षणिक नियोजन आणि प्रशासनामध्ये पदव्युत्तर diploma P G D P A कार्यक्रमही उपलब्ध आहे.
ओके. संशोधन आणि क्षमता निर्मिती हे तर एन यू ई पी एच्या कामाचा गाभा आहेत, नाही का? याबद्दल काय सांगाल?
नक्कीच. हेच तर तिचं मुख्य काम आहे. एन यू ई पी एचं संशोधन हे केवळ सैद्धांतिक म्हणजे थिरॉटिकल नसतं. ते शिक्षण क्षेत्रातील प्रत्यक्ष समस्यांवर आधारित असतं. केंद्र आणि राज्य सरकारांना धोरणं ठरवण्यासाठी आणि सुधारणा करण्यासाठी हे संशोधन खूप उपयुक्त ठरतं.
हम्म.
त्याचबरोबर देशभरातील शिक्षण प्रशासक आणि अधिकाऱ्यांसाठी नियमितपणे क्षमता विकास कार्यक्रम आयोजित करणं हे तिचे एक प्रमुख कार्य आहे. यातून त्यांना नवीन ज्ञान मिळतं, कौशल्य मिळतात, नवीन दृष्टिकोन मिळतात, ज्यामुळे ते अधिक प्रभावीपणे काम करू शकतात.
आणि हे महत्त्वाचं संशोधन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी काही माध्यमं आहेत का, म्हणजे पब्लिकेशन्स वगैरे?
हो, आहेत ना. N U E P A दोन महत्वाची नियतकालिका प्रकाशित करते. एक इंग्रजीमध्ये आहे, Journal of Educational Planning and Administration. हे त्रैमासिक आहे आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून प्रकाशित होत आहे. हे आंतरराष्ट्रीय स्तरावरही मान्यता प्राप्त आहे.
ओके, एक इंग्रजी जर्नल.
हो, आणि दुसरं हिंदी भाषकांसाठी परिप्रेक्ष्य नावाचं नियतकालिक आहे. ते एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून वर्षातून तीन वेळा प्रकाशित होतं. दोन्ही भाषांमध्ये प्रकाशन करणं हे एन यू ई पी एच्या राष्ट्रीय व्याप्तीचा आणि सर्वसमावेशकतेचं प्रतीक आहे असं मला वाटतं.
आता एका अत्यंत महत्त्वाच्या योगदानाकडे वळूया. U D I C plus हा डेटाबेस म्हणजे नेमकं काय आहे आणि तो इतका महत्त्वाचा का मानला जातो? आपण ई एम I S विभागाचा उल्लेख केला होता.
हो, U D I C plus म्हणजे Unified District Information System for Education Plus ही न्यूपाची एक खूप मोठी उपलब्धी आहे. याची सुरुवात खरं तर एकोणीसशे नव्वदच्या दशकात झाली होती. तेव्हा जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम म्हणजेच डी पी पीसाठी माहिती गोळा करायला D I S C, District Information System for Education नावाची प्रणाली विकसित केली गेली.
डी I S C म्हणजे यू डी सीच्या आधीची आवृत्ती.
अगदी. तेव्हा एन I P A, जी आता नपा आहे, शिक्षण मंत्रालय आणि युनिसेफ यांनी एकत्र येऊन हे काम केलं होतं.
आणि मग याचा विस्तार कसा झाला? आज यू डी सी प्लसचं स्वरूप काय आहे?
दोन हजार दोनमध्ये जेव्हा सर्व शिक्षा अभियान सुरू झालं, तेव्हा डी I S सीचा विस्तार संपूर्ण प्राथमिक आणि नंतर माध्यमिक स्तरापर्यंत करण्यात आला. आज U D I C plus ही देशातील सर्वात मोठी आणि व्यापक शैक्षणिक व्यवस्थापन माहिती प्रणाली ई एम I S आहे.
सर्वात मोठी?
हो, या देशातील अक्षरशः प्रत्येक शाळेची सविस्तर माहिती असते.
म्हणजे शाळेच्या पायाभूत सुविधा कशा आहेत, विद्यार्थी संख्या किती आहे, अगदी जात, लिंग, इयत्तावार माहिती असते. शिक्षक किती आहेत, त्यांची पात्रता काय, अनुभव काय आणि अशा अनेक गोष्टी.
बापरे, म्हणजे देशातील संपूर्ण शालेय शिक्षण व्यवस्थेचं एक प्रकारे डिजिटल प्रतिबिंबच.
अगदी तसंच. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहितीये? हा डेटाबेस शिक्षण मंत्रालयाचा अधिकृत डेटा स्रोत मानला जातो. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर धोरणं ठरवण्यासाठी, योजना आखण्यासाठी आणि प्रगतीचा आढावा घेण्यासाठी याच डेटाचा वापर होतो.
अच्छा.
असं म्हटलं जातं की हा जगातला सर्वात मोठा आणि सर्वसमावेशक शालेय शिक्षण डेटाबेस आहे. म्हणूनच एनयूईपीएला डेटा आधारित धोरण निर्मिती म्हणजे डेटा ड्रिव्हन पॉलिसी मेकिंग प्रक्रियेचं हृदय मानलं जातं.
हे खरोखरच खूप प्रभावी आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर डेटा गोळा करणं आणि त्याचं व्यवस्थापन करणं हे एक मोठं आव्हान असणार, यात शंका नाही. आता नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस N E P two thousand ट्वेंटीच्या अंमलबजावणीबद्दल बोलूया. यात एन यू पी एची भूमिका काय आहे?
एन ई पी दोन हजार वीसच्या अंमलबजावणीत NUEPA अत्यंत सक्रिय भूमिका बजावत आहे, यात शंका नाही. विशेषतः उच्च शिक्षण, प्रशासकीय सुधारणा आणि शिक्षकांची व प्रशासकांची क्षमता बांधणी यावर संस्थेचा खूप भर आहे.
म्हणजे नक्की काय करत आहे ती?
म्हणजे एनईपीची जी उद्दिष्ट आहेत त्यानुसार देशभरातील शिक्षण अधिकाऱ्यांसाठी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणं, नवीन धोरणांमागील विचार समजावून सांगणं आणि त्यांच्या अंमलबजावणीसाठी जी आवश्यक कौशल्य आहेत ती विकसित करणं, हे सगळं काम NUEPA करत आहे. थोडक्यात, धोरण फक्त कागदावर न राहता ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी लागणारा जो मानवी आणि बौद्धिक पाठिंबा आहे तो NUEPA पुरवत आहे.
म्हणजे धोरण निर्मितीपासून ते अंमलबजावणीपर्यंतच्या संपूर्ण प्रक्रियेत एन यू पी एचा सहभाग आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरही तिचं काम आहे असं तुम्ही म्हणाला होतात.
हो, जागतिक बँक असेल, युनेस्को असेल, Commonwealth of Learning C O L असेल, अशा आंतरराष्ट्रीय संस्था अनेकदा शैक्षणिक नियोजन आणि धोरणांशी संबंधित प्रकल्पांसाठी एनयूपीएकडून तांत्रिक सल्ला आणि सहकार्य घेतात. यामुळे भारताचे अनुभव आणि ज्ञान इतर देशांपर्यंत पोहोचण्यास मदत होते.
आता थोडं आपल्या राज्याकडे म्हणजे महाराष्ट्राकडे येऊया. महाराष्ट्रातील शिक्षण प्रशासनात एन यू पी एची भूमिका कशी दिसून येते? आपल्या स्रोतांमध्ये एम I P A आणि एन सी एस एलचा उल्लेख आहे.
हो, NUEPA फक्त राष्ट्रीय स्तरावरच नाही तर राज्य पातळीवरील संस्थांसोबतही समन्वय साधून काम करते. महाराष्ट्रात औरंगाबाद येथे जी महाराष्ट्र शैक्षणिक नियोजन आणि प्रशासन संस्था आहे, म्हणजे एम I P A, ती एनयूपीएच्या मार्गदर्शनाखाली काम करते.
अच्छा, एम I P A औरंगाबादची.
हो, तसेच एनयूईपीएचं एक महत्त्वाचं राष्ट्रीय केंद्र आहे, राष्ट्रीय शालेय नेतृत्व केंद्र, National Centre for School Leadership, N C S L.
हे केंद्र शाळांच्या मुख्याध्यापकांसाठी आणि शिक्षण अधिकाऱ्यांसाठी नेतृत्व विकासाचे कार्यक्रम चालवते आणि महाराष्ट्रात हे कार्यक्रम एम I P A आणि मुंबई विद्यापीठाच्या शिक्षण विभागाच्या सहकार्याने राबवले जातात.
म्हणजे महाराष्ट्रातील अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षणातही एन यू ई पी एचा सक्रिय सहभाग आहे. इथे लीड नावाच्या एका कार्यक्रमाचा आणि त्याच्या मूल्यांकनाचा उल्लेख आहे आपल्या स्रोतांमध्ये. त्यात काही विशेष संकल्पना वापरल्या होत्या का?
हो, बरोबर. एन यू ई पी एने महाराष्ट्रातील शिक्षण अधिकाऱ्यांसाठी आयोजित केलेला नेतृत्व सुधारणा आणि शैक्षणिक विकास म्हणजे लीड या कार्यक्रमाचं मूल्यांकन केलं होतं. या मूल्यांकनात देखरेख आणि मूल्यमापन, monitoring and evaluation, M and E पद्धतींवर भर देण्यात आला होता.
M and E.
हो. सहभागी अधिकाऱ्यांनी, विशेषतः विस्तार अधिकाऱ्यांनी काही नवीन एम एन ई संकल्पना शिकल्या. उदाहरणार्थ बॅकवर्ड्स प्लॅनिंग, म्हणजे उद्दिष्टांपासून सुरुवात करून मागे कामाची योजना आखणे.
ओके.
मग किर्कपॅट्रिक मॉडेल, जे प्रशिक्षणाच्या परिणामकारकतेचे चार स्तर तपासते: प्रतिक्रिया, शिकणे, वर्तन बदल आणि परिणाम. आणि टास्क ट्रॅकर, कामाचा मागोवा घेण्यासाठीचे एक साधन.
याचा अधिकाऱ्यांना नेमका काय फायदा झाला असेल?
यामुळे काय झालं, अधिकाऱ्यांना त्यांच्या कामाचं नियोजन आणि मूल्यमापन अधिक पद्धतशीरपणे करता येऊ लागलं. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे professional learning community, P L C, म्हणजे व्यावसायिक शिक्षण समुदाय. या माध्यमातून अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन शिकण्याची, विचार करण्याची आणि अनुभवांची देवाणघेवाण करण्याची संधी मिळाली.
हम्म, म्हणजे कोलॅबरेशन वाढलं.
अगदी. यामुळे केवळ वैयक्तिक नाही, तर सामूहिक पातळीवरही कामात सुधारणा होण्यास मदत झाली. हे एन यू यू पी एच्या क्षमता बांधणीच्या कार्याचं एक चांगलं उदाहरण आहे असं आपण म्हणू शकतो.
खूपच सविस्तर आणि महत्वाची माहिती मिळाली आपल्याला आज. तर अ, आजच्या चर्चेतील मुख्य मुद्दे पुन्हा एकदा थोडक्यात पाहूया का?
हो, नक्कीच.
आपण एन यू ई पी एचा एकोणीसशे बासष्टमधील युनेस्को सहकार्यातून झालेला उदय पाहिला. मग एकोणीसशे सत्तरच्या दशकात तिचं राष्ट्रीयकरण झालं. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये एन I P A म्हणून ओळख निर्माण झाली आणि अखेरीस दोन हजार सहामध्ये तिला एन यू ई पी ए म्हणून मानित विद्यापीठाचा दर्जा मिळाला. हा तिचा प्रवास आपण बघितला.
बरोबर.
तिची मुख्य कार्य ही नियोजन, व्यवस्थापन आणि क्षमता विकास या त्रिसूत्रीवर आधारलेली आहेत हे आपण समजून घेतलं.
हम्म.
तिची प्रशासकीय रचना, ज्यात केंद्रीय शिक्षण मंत्री अध्यक्ष असतात, ते पाहिलं. तिचे शैक्षणिक कार्यक्रम म्हणजे M Phil, P H D, P G D P A आणि प्रकाशने, ते जर्नल आणि परिप्रेक्ष्य याबद्दलही आपण बोललो.
हो.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे U D I C plus डेटाबेसच्या माध्यमातून डेटा आधारित धोरणांमधली तिची कळीची भूमिका आणि एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीच्या अंमलबजावणीतील तिचा सक्रिय सहभाग आपण पाहिला.
अगदी. तो युडीआयसी प्लसचा मुद्दा खूप महत्वाचा आहे.
शिवाय आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि महाराष्ट्रातील एम I P A व एन सी एस एल सोबतचं तिचं कामही आपण समजून घेतलं.
तर या सगळ्याचा अर्थ काय?
So what does this all mean?
मला वाटतं ही माहिती आपल्याला हे समजून घ्यायला मदत करते की आपल्या देशात शिक्षणविषयक धोरणं कशी बनतात, त्यात माहितीचा आणि संशोधनाचा वापर कसा केला जातो आणि ही धोरणं जमिनीवर यशस्वी करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेला कसं सक्षम केलं जातं. शिक्षण क्षेत्रात जे बदल होतात त्यामागे N U E P A सारख्या संस्था पडद्यामागे किती मोठं आणि महत्त्वाचं काम करत असतात, याचं चित्र आज नक्की स्पष्ट झालं असेल.
अगदी बरोबर. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार करायला लावणारा मुद्दा मांडू इच्छिते, जो आपल्या स्रोतांमध्येही सूचित होतोय. आपण पाहिलं की N U E P A शिक्षण क्षेत्रात डेटा आणि धोरण यांना जोडणारा एक महत्वाचा पूल आहे. आता भविष्याकडे पाहिलं तर तंत्रज्ञान, विशेषतः आर्टिफिशियल इंटेलिजन्स ए I, हे शिक्षण नियोजन आणि प्रशासनात खूप मोठे बदल घडवून आणण्याची शक्यता आहे.
हो, ए आयचा प्रभाव तर सगळ्याच क्षेत्रांवर दिसणार आहे, शिक्षणावरही नक्कीच दिसेल.
बरोबर. मग अशा परिस्थितीत न्यूपासारख्या संस्थांना स्वतःला कसं बदलावं लागेल? ए आयचा वापर करून शिक्षण नियोजन अधिक अचूक आणि प्रभावी कसं करता येईल? प्रशासकीय कामांमध्ये ऑटोमेशन कसं आणता येईल?
हम्म, विचार करण्यासारखे प्रश्न आहेत हे.
त्याचबरोबर तंत्रज्ञानामुळे निर्माण होणारी जी नवीन आव्हानं आहेत, उदाहरणार्थ डेटा प्रायव्हसी असेल किंवा डिजिटल डिवाइड असेल, या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी धोरणं कशी आखली पाहिजेत? या सगळ्या प्रश्नांवर विचार करणं आणि भविष्यासाठी सज्ज होणं हे न्यूपासारख्या शिखर संस्थेसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरेल. तिची भूमिका कदाचित अधिक गुंतागुंतीची होईल, पण तितकीच अधिक महत्त्वपूर्णही होईल. यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
नक्कीच. भविष्यात तंत्रज्ञान आणि शिक्षण यांचं नातं कसं असेल आणि त्यात न्यूपाची भूमिका काय असेल, हा खरंच एक महत्त्वाचा विचार आहे.